शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर स्वाती पाटील यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी निवेदनांच्या माध्यमातून भाजपचे तालुकाध्यक्ष पांडुरंग वगरे यांच्याकडे करण्यात आली. यावेळी पांडुरंग वगरे यांनी सदरची मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवून सकारात्मक मार्ग काढू असा आशावाद दर्शवला. संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या माध्यमातून संजीवनी सखी मंच चालवण्यात येत आहे. या मंचाच्या माध्यमातून शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्यातील शेकडो महिला एकवटल्या आहेत. सखी मंचाच्या माध्यमातून डॉक्टर स्वाती पाटील यांनी महिला सबलीकरणाचे वाण उचललेले आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येत असल्याचे दिसत आहेत. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी आमच्या मॅडमना एकदा संधी द्या, विजयाचा गुलाल आणल्याशिवाय या सखी थांबणार नाहीत अशा आशयाची वक्तव्य यावेळी महिलांनी सुरू केली. यानुसार शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात 22 वर्षांनंतर या मतदारसंघाला उच्च विद्या विभूषित आमदार आम्ही देऊ, यासाठी लागेल ते कष्ट करण्याची आमची तयारी आहे असे देखील यावेळी महिलांनी सांगितले. या सदरच्या घटनेमुळे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात नवा ट्विस्ट येणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी शाहूवाडी तालुका अध्यक्ष पांडुरंग वगैरे आबा बोलतोय. मला आता शाहूवाडी तालुक्यामध्ये नवीन कार्यकारिणी करत असताना मला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं च्या महिलांचा विचार करून महिला कार्यकारिणी जास्त प्रमाणात करून पक्षवाढीसाठी मी इथं तालुक्यामध्ये जोमानं काम करायला चालू केलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना लोकसभेला आम्ही त्या अनुषंगानं काम करत असताना मला जो महिलांनी रिस्पॉन्स जास्त प्रमाणात दिला त्याच्यामुळं आमच्या आता हे डोक्यात यायला लागले की आपल्याला महिला प्रमाण कार्यकारिणीमध्ये आम्हाला वाढवायचं आहे आणि तालुक्याची कार्यकारिणीमध्ये 50% महिलांचं स्वीकार करायला ही यंत्रणा आम्ही शाहूवाडी तालुक्यातून सुरू करतोय.
हॅलो, हां नमस्कार. मी सुवर्णा उत्तम नांगरे. मी सातवे गावची रहिवासी असून शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून मी बोलते आहे. स्वाती पाटील मॅडम यांना उमेदवारी मिळावी ह्यासाठी मी निवेदन देत आहे आणि मॅडमना तिकीट मिळावं ह्यासाठी मी रिक्वेस्ट करते, कारण आम्ही महिला सगळ्या मॅडमसाठी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही आमच्या मॅडम्सनी सपोर्ट करू आणि तुम्हीही आम्हाला साथ द्यावी आमच्या मॅडम्सनी तिकीट देण्यासाठी ही विनंती करते. अगदी आम्ही आमच्या मॅडम्सनी 100% निवडून देऊच.
आणि निवडून आणणारच, ही 100% खात्री अगदी मी तुम्हाला आज जाहीर करते.
नमस्कार, मी अनिता पाटील, भारतीय जनता पार्टीच्या याच्यातून स्वाती पाटील मॅडम यांना उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही सगळ्या महिला इथं आलेलो आहे. तरी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सगळ्या महिला लढू आणि स्वाती पाटील यांना निवडून आणू ह्याची 100% गॅरंटी देतोय मी की घरातली जरी आमच्या दुसऱ्या ह्याच्यातून असेल तरीसुद्धा आम्ही त्यांना इथं मत करायला सांगू. यासाठी उमेदवारी मॅडमांना मिळावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
माझं नाव योगिता पाटील, मी शाहूवाडी तालुक्यातून बोलते. डॉक्टर स्वाती दीपक पाटील मॅडम यांना विधान मतदारसंघात निवडून आम्ही आणूच आणि त्यांना मतदारसंघात उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि करणार, 100% प्रयत्न करणार आणि निवडूनही आणणार.
गावची रहिवासी असून मी संजीवनी सखी मंचच्या सदस्यही आहे. तरी सखी मंचच्या अध्यक्षा सौ स्वाती पाटील, सौ स्वाती दीपक पाटील यांना पन्हाळा शाहूवाडी विधानसभातून आम्ही निवडून देऊ आणि 100% आमचंही मत परिवर्तन झालंच मॅडमच्यामुळं. महिला फक्त चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्तही त्यांनी भरपूर मुली म्हणजे महिलांसाठी मुलींच्यासाठी भरपूर त्यांनी केलंय. त्यांना आम्ही सपोर्ट देणार आणि आम्ही बाकीच्यांना आणि म्हणजे बाकीच्यांना आणि आम्ही परावृत करणार की तुम्ही त्यांना सपोर्ट करा आणि त्यांना 100% आम्ही मतदान देणार.
नमस्ते, मी सविता बाबासो कदम, कापशी शाहूवाडी तालुक्यातून मी बोलतोय. संजीवनी सखी मंचाची मी सदस्य असून डॉक्टर स्वाती दीपक पाटील मॅडम यांना उमेदवारी मिळावी आणि मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि प्रयत्नही करणार आणि त्यांना मतदार संघ जनता पार्टी मॅडम.
थांबा.
नमस्कार, मी दीपाली पाटील आरळीतून बोलतोय. आजच्या युगात जर बघितलं तर राजकारणामध्ये जर शिक्षित महिला जर एखाद्या ह्याच्यावर आल्या तर म्हणजे देश आता शिक्षण मुलींना शिक्षण फ्री झाले, म्हणजे उच्च शिक्षण जे फ्री झाले. नंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाल्या, महिलांना महिन्याला 1500 रुपये म्हणजे मिळतात. नंतर ना जर शिक्षित महिला जर म्हणजे ह्याच्यावर गेल्या तर देश नक्कीच महासत्ता बनणार आहे. आणि महिलांना आता 33% आरक्षण झाल्यामुळं जरी महिला जरी उमेदवार उभा राहिल्या तरी 33% आरक्षणात नक्कीच म्हणजे महिलांचं वर्चस्व वाढणार आहे. आणि जर एखादी महिला जर हे झाले उमेदवार तर महिलांसाठी एखादं कार्य करणं किंवा हे करणं महिलांसाठी चांगलाच उमेदवार पाहिजे. तसेच जर जिजाऊने जसा शिवराय घडवला तसा म्हणजे एक स्त्री जर एखाद्या थोर व्यक्तिमत्व जर घडवत असेल तर जर एका स्त्रीनं एक जरी मुलगा घडवला तरी अख्खं घर शिक्षित होणार आहे आणि एक घर जर शिक्षित झालं तर समाज शिक्षित होणार आहे आणि तसंच देश महासत्ता होणार आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की एक उच्च शिक्षित महिला जर उमेदवारीला गेल्या तर नक्कीच महिलांचा विकास होणार आहे. त्यासाठी आम्हाला डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांना उमेदवारी द्यावं असं निवेदन मनापासून वाटतं आणि त्यांच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न म्हणजे सुरुवातीपासून त्यांच्या शेवट जरी हे आलं तरी पण आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा राहू आणि त्यांना पाठिंबा देऊ. नमस्कार.
Thank you.